नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये रतनगडचा पूर्ण परिसर बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि रतनगडावर खूप फुलं आलेली ती आता सध्या सोनकीची फुलं तसेच रंगीबिरंगी फुलं खूप आलेली ती. तुम्हाला जर रतनगडला खास सोनकीच्या फुलांचा ट्रेकसाठी यायचं असेल, फुलं बघण्यासाठी यायचं असेल तर खूप फुलं आलेली ती रतनगडावर. मी आता मागं 2 हप्ते झाले मी रतनगडावर गेलतो, म्हणजे 13-14 तारखेला गेलतो, 13-14 सप्टेंबरला, आणि आता आहे 25 सप्टेंबर. तर मित्रांनो 10-11 दिवस झाले. मी 14 तारखेला जे व्हिडिओ बनवलेले होते ते एडिट केलेले नव्हते आणि त्याच्यामुळं मी यूट्यूबला काही व्हिडिओ टाकलेलाच नव्हता. तर आता जो व्हिडिओ तुम्ही बघताय तो 13-14 सप्टेंबरचा त्यावेळेस घेतलेले व्हिडिओ होते, ते तुम्ही आता बघू शकताय. आता 10-11 दिवस झालेत आणि त्यावेळेसच खूप फुलं आलेली होती रतनगडावर. तर आता तर 10-11 दिवस झालेत आणि ऊन पण मध्ये पडला खूप ना, त्याच्यामुळं अजूनच फुले आले असेल रतनगडावर. तर तुम्हाला यायचं असेल रतनगडला तर मी स्क्रीनवर माझा नंबर दिला आहे, संपर्क करून तुम्ही पण येऊ शकताय. तुम्हाला जेवणाची राहण्याची सोय केली जाईल मित्रांनो. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, रतनगडाच्या पायथ्याशी सामृत गावामध्ये माझं घर आहे हे छोटंसं. आणि मित्रांनो, आज आपल्याकडं 2 लोकं आले ते ज्यांना खेकडांचा अभ्यास करायचा आहे मित्रांनो. तर आपण त्या 2 लोकांसोबत आज रतनगडावर जाणार आहे. तर मित्रांनो, आता आपण रतनगडाला चढायला सुरुवात केली आणि मित्रांनो, आज जे माझ्यासोबत 2 टुरिस्ट लोकं आले ते खास खेकडा, सह्याद्रीतील खेकडा यांच्यावर अभ्यास करते ती. तर आज कोल्हापूरवरून माझ्याकडे 2 टुरिस्ट लोकं आले ते, त्यांना आज सह्याद्रीतील जेवढे खेकडे त्यांच्यावरती पुस्तक लिहू राहिले ती आणि ते अभ्यासासाठी खास आज आपल्याकडे आले ती. तर ते डॉक्टर पण आहे ते, त्यांचं नाव प्रल्हाद आणि कोल्हापूरवरून आले, त्यांच्यासोबत त्यांचे मित्र पण आहे ते. आणि मित्रांनो, हे बघा, मला पहिलाच एक खेकडा सापडला, तो मी सरांना दाखवणार आहे. आणि हेच सह्याद्रीमध्ये डोंगर दऱ्यांमध्ये हा खेकडा, लाल खेकडा राहत असतो मित्रांनो, सापडत असतो मोठ्या प्रमाणात. तर मित्रांनो, खास ते ह्या खेकड्याला बघण्यासाठी आणि याच्यावर अभ्यास करण्यासाठी आले ते. खाली सरांना पण एक खेकडा मिळाला बघा, पकडू राहिले ते. तर मित्रांनो, हे प्रल्हाद सर आहे ती आणि हे डॉक्टर पण आहे ती आणि हे खास आज खेकड्याचा अभ्यास करण्यासाठी आले, त्यांच्यासोबत त्यांच्यावाले मित्र हे. आणि मित्रांनो, इथं आम्हाला पहिल्यांदाच गड चढत असताना हे लाल खेकडे मिळाले ते. तर सर म्हणले पहिल्यांदा आपण पकडू, पुढं भेटतील किंवा नाही, तर आम्ही जेवढे भेटतील तेवढे इथं पकडायचा प्रयत्न करू राहिलो. तर मित्रांनो, आता हे बघा, असे पिवळे पण खेकडे आहेत रतनगडावरती आणि सरांना अजून खेकडे काही पकडता येत नाही मित्रांनो. तर सरांना मी जे माझ्याकडे मी 2 खेकडे पकडले होते ते पकडून दिले ते.
तर मित्रांनो, खेकडांचे फोटो काढीत आणि खेकडे पकडीत आम्ही रतनगडाच्या जो त्र्यंबक दरवाजे त्याच्या आता पायथ्याशी आलो मित्रांनो. हे बघा, अशी रॅलिंग केलेली त्र्यंबक दरवाजाकडनं वरतून वरती जायला रतनगडाला. तर मित्रांनो, आज वातावरण पण थोडंसं खराब होतं, धुकं खूप होतं, खालचा व्ह्यू क्लिअर दिसत नाही आपल्याला, बघू शकताय तुम्ही. तर मित्रांनो, आता आपण चालू आहोत त्र्यंबक दरवाजाच्या ज्या पायऱ्या आहेत मित्रांनो, त्या पायऱ्यांनी वरती चालू आहे आणि पाऊस पण थोडासा भुरभुर झिमझिम चालूच आहे. आणि आता वरती गेल्यानंतर आपण रतनगडावर किती फुलं आलेली ते बघणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण फायनली त्र्यंबक दरवाजामध्ये आलो आहे बघा. तर खूप मोठमोठ्या पायऱ्या आहेत इकडं खाली आणि पायऱ्यावरती चढून आपण आता त्र्यंबक दरवाजाकडे आलो आहे बघा. असं दरवाजा आहे लाकडांचा, खूप छान दरवाजा बनवलेले. आणि मित्रांनो, आता ह्या दरवाजातूनच वरती जाताना पण दुसऱ्या पायऱ्या ते पण मी तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, दरवाजातून वरती आल्यानंतर अशा पायऱ्या ते वरती पण जायला आणि इथं वरती गेल्यानंतर आपण वर टॉपला जातोय गडावरती. तर मित्रांनो, त्र्यंबक दरवाजातून वरती आल्यानंतर पुढं लागते, पुढचा पॉईंट आहे नेडं. तर मित्रांनो, नेडं म्हणजे या डोंगराला आरपार असलेलं छिद्र. तर बघू शकताय मित्रांनो, इकडनं कोकणची साईड दिसते मित्रांनो या निड्यातून. आणि मित्रांनो, आता आपण या निड्यातून खालच्या साईडला उतरून आलोय बघा. तर इथं आहे अंधारी कोठडी, अंधारी कोठडीचा पॉईंट आहे हा. इथं जे छिद्र दिसते तिथं खाली अंधारी कोठडी आणि पाण्याचं टाके आतमध्ये. तर मित्रांनो, फुलं तर खूप आलेले ती, पण धुकं पण खूप आहे. तर मित्रांनो, निड्यातून खाली उतरताना हे काढलेले मी फोटो ती. तसे रतनगडावर खूप सगळीकडेच फुले आलेली ती, सोनकीची फुले, तसेच रंगीबिरंगी इतर फुले आहेत ती भरपूर मोठ्या प्रमाणात. तर मित्रांनो, निड्यातून खाली उतरताना हे मी काही काढलेले फुलांचे फोटो आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, बघितलं ना, फुलं खूप आलेले ती आणि फुलं जर तुम्हाला मी दाखवतच राहिलो तर आपले जे रतनगडाचे पॉईंट आहे ती ट्रेकिंगचे पॉईंट आहेत मित्रांनो, जे बघण्यासारखे पॉईंट आहेत ते राहून जातात. तर आपण रतनगडावर मित्रांनो खूप फुलं आलेली ती, तर आपण पॉईंट क्लिअर करणार आहे मित्रांनो, पॉईंट दाखवणार आहे. तर बघा, निळ्यातून खाली आल्यानंतर हे अशा प्रकारे पाण्याचे टाके ते पुढं 7. आणि मित्रांनो आजचा क्लायमेट थोडा खराब आहे, फुलांचं पण क्लिअर फोटो येत नाही. बघा क्लायमेट खराब आहे, धुकं आलेलं आहे मित्रांनो खूप. तर कोकण साईडला हे रतनगडाच्या कोकणच्या साईडला मित्रांनो पाण्याचे टाके आहेत. आणि आता आपण आलो आहोत कोकण दरवाजा मित्रांनो, तिकडं पण खूप धुकं आहे, इकडं पण भरपूर फुले येते मित्रांनो. आणि इथं कोकण दरवाजाच्या खाली गेल्यानंतर खाली पायऱ्या तुटलेल्या ती कोकण दरवाजाच्या खाली उतरता नाही येत मित्रांनो. तरी पण मी तुम्हाला दाखवून देतो आतमध्ये कशी परिस्थिती आहे मित्रांनो. तर बघू शकताय कोकण दरवाजामध्ये आतमध्ये गेल्यानंतर अशा प्रकारे छोटासा दरवाजानं प्रवेश करायचा. आणि ह्या असे मित्रांनो बघू शकताय मित्रांनो दरवाजा कसा आहे. आणि इकडनं खाली कोकण दरवाजा आणि खाली धुकं दिसतं, इकडे खाली पायऱ्या होत्या पूर्वी, तर ते इंग्रजांनी तोडलेल्या पायऱ्या ते मित्रांनो. तर आत्ता आलो आहोत आपण जो रतनगडाचा राणीचा हुंडा म्हणतात तिकडं मित्रांनो. इकडं तर खूप जास्त प्रमाणामध्ये फुले ती मित्रांनो, परंतु आपल्या व्हिडिओमध्ये दिसत नाही. जे पिवळं पिवळं दिसतंय मित्रांनो हे सगळं फुलं दिसू राहिले ते मित्रांनो. आणि 14 सप्टेंबरला घेतलेला हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर आज आपण व्हिडिओ टाकतोय, आज आहे 25 सप्टेंबर मित्रांनो. तर 10-11 दिवसाचा फरक आहे मित्रांनो. हा राणीचा हुंडा तुम्ही बघू शकताय खूप छान पद्धतीमध्ये मित्रांनो. आणि इकडं कोकणकडा खाली कडेलोट पॉईंट आहे मित्रांनो, इकडं तर खूप जास्त प्रमाणामध्ये फुले आलेली होती. तर मित्रांनो कोकणचा जो कडेलोट पॉईंट आहे मित्रांनो, रतनगडाचा कडेलोट पॉईंट, इकडं खूप जास्त प्रमाणामध्ये फुलं आलेली होती मित्रांनो. हे बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये थोडे थोडे येऊ राहिले फुलं, तुम्हाला दिसतात का नाही बघू शकताय. परंतु मित्रांनो आजचा जो क्लायमेट आहे खूप धुकं आहे वरती रतनगडावर. आणि असा डायरेक्ट फोटो काढून जर दाखवलं तुम्हाला तर एवढे काही जास्त फुलं दिसत नाही फोटोमध्ये. तर बघू शकता खाली खूप धुकं आलेले. आणि मित्रांनो कडेलोट पॉईंटकडं आपण काही जाणार नाही आता. आता हे राणीचा हुंड आहे, हे बघू शकता तुम्ही राणीचा महाल. आणि मित्रांनो आता इथूनच खाली आपल्याला देवीच्या मंदिराकडे जायचे, रतन आईचं मंदिर आहे तिकडे जाणार आहोत आपण मित्रांनो. तर प्रथमतः राणीच्या हुंड्यामध्ये पण आपण जाऊन येऊ. बघू शकता असं राणीच्या महालामध्ये जायला अशा पायऱ्या ते मित्रांनो, बघू शकताय अशा प्रकारे पायऱ्या ते राणीच्या महालामध्ये जायला.
आणि राणीचा महाल आतमध्ये गेल्यानंतर अशा प्रकारे दिसतोय रतनगडाचा. हे बघू शकताय, खूप छान आहे मित्रांनो. हे बघू शकताय, तुम्ही पण येऊ शकताय मित्रांनो. आणि आता आपण गणेश दरवाजाकडे आलोय बघा. तर गणेश दरवाजाकडे आल्यानंतर थोडंसं वातावरण क्लिअर झालं होतं इथं आल्यानंतर, बघू शकताय. आणि इकडनं मित्रांनो रतनगडाचा जो रतनवाडीवरून येतात लोक, तिकडचा भाग आहे मित्रांनो हा रतनवाडी साईडचा. तर आपण सांबरतकडनं आलो आहे आणि गणेश दरवाजातून आज जाऊन आता आपण मंदिराकडे जाणार आहे. रत्नाईचं मंदिर आहे मित्रांनो इथं, बघू शकताय. मी तुम्हाला मंदिरामध्ये पण आईचं दर्शन पण मी तुम्हाला करून देणार आहे मित्रांनो. बघू शकताय अशा प्रकारे रत्नाईचं मंदिर आहे आतमध्ये मित्रांनो. हे बघू शकताय, खूप छान पद्धतीमध्ये मंदिर पण इथं बनवलेले, गुफेमध्ये मंदिर आहे मित्रांनो. आणि हे आहे रतनगडाची रत्नाई मित्रांनो, बघू शकताय मित्रांनो. तर मित्रांनो रतनगडाची कुलस्वामिनी रत्नाईचं मंदिर गुफेमध्ये मित्रांनो. रत्नाईचं मंदिर बघून झाल्यानंतर आम्ही आलो प्रवरेचा जो उगमस्थान आहे या कुंडातून प्रवरा नदीचा उगम स्थान होतोय मित्रांनो. तिकडनं आम्ही परत सांब्रतकडं निघालो मित्रांनो. तर या साईडनं पण खूप जास्त प्रमाणामध्ये फुले आहेत. आणि त्र्यंबक दरवाजातून खाली उतरून आल्यानंतर आम्ही दुपारचा नाश्ता वगैरे केला इथं. आणि इकडचा खालचा व्ह्यू थोडक्यात तुम्हाला दाखवून देतो. धुकं आत्ता सध्या थोडंफार कमी झालेलं आहे मित्रांनो. हे बघू शकता खालचा व्ह्यू. आणि मित्रांनो, जर तुम्हालाही रतनगडला यायचं असेल तर मी स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क करून तुम्ही येऊ शकता मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.